लोकमान्य पाडा नंबर चार येथील संतोष पाटील नगर येथे चाळ क्रमांक चार जवळ डोंगराची माती खचून भूस्खलन झाल्याची घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची हानी झाली नसली तरी देखील चार घरांना धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे येथील चार घरे रिकामी करण्यात आली असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली. या ठिकाणी धोकापट्टी लावण्यात आली असल्याचेही त्यांनी सांगितले. रात्रीपासून ठाण्यात पावसाने जोर वाढवला आहे. त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचल्याच्या घटना घडल्या आहेत. दुसरीकडे सोमवारी दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी सुमारास लोकमान्य नगर पाडा नंबर चार भागात संतोष पाटील नगर येथे चाळ क्रमांक चार जवळ असलेल्या डोंगराची माती खचून भूस्खलन झाल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. येथील डोंगराच्या मातीचा उर्वरित भागही धोकादायक स्थितीत असल्याने यावेळी निदर्शनास आले. त्यामुळे तेथील दोन झाडे देखील धोकादायक असल्याचे दिसून आले आहे. एकूणच येथील चार घरांना त्यामुळे धोका निर्माण झाल्याने सुरक्षिततेच्या कारणास्तव येथील चारही घरे रिकामी करण्यात आली आहेत. येथील रहिवासी त्यांच्या नातेवाईकांकडे वास्तव्यास गेले असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली. त्यानंतर त्या ठिकाणी धोकापट्टी लावण्यात आली असल्याचेही त्यांनी सांगितले.